नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की मानिनी ही जीवा व नंदिनीकडे पाहत विचार करत असते की पार्थ आणि काव्याची जोडी अशी का झाली नाही, त्यांच्यामध्ये प्रेम का वाढीस लागले नाही, असा ती मनातच विचार करत असते. आणि त्यानंतर आपण पाहतो मानिनी ही नंदिनीला विचारते, नंदिनी काव्या तुझी बहीण आहे ना, मग तुझी बहीण म्हणून तू तिच्यासोबत सर्व गोष्टी शेअर करत असशील. आणि तेव्हा नंदिनीला देखील प्रश्न पडतो आणि ती मानिनीला विचारते, परंतु काकू आज तुम्ही असे का विचारत आहात मला? तर इकडे आपण पाहतो जीवा हा भास्करकडे आलेला असतो आणि तो त्याच्याकडे हात जोडून विनंती करू लागतो की तुमच्या पुढे मी हात जोडून विनंती करतो की आनंद निवासची डील तुम्ही कॅन्सल करा. आणि त्याच वेळेस तो भास्कर हा काहीच ऐकायला तयार नसतो. तर इकडे आपण पाहतो काव्याचा शोध घेत पार्थ हा खूप थकलेला असतो आणि त्याला काव्या कुठेही भेटलेली नाही नसते. तेव्हा मानिनी ही पार्थला प्रश्न करते, काय झाले पार्थ, कुठे गेला होतास, काव्याला शोधायला गेला होतास का? तेव्हा पार्थ देखील उत्तर देतो तेव्हा पार्थ देखील उत्तर देतो की आई, काव्याला शोधायला गेलो होतो, परंतु काव्याचा पत्ताच कुठेच लागला नाही. मानिनी प्रश्न विचारते की कुठे वर गेली असेल, आणि तेव्हा दोघेही विचारामध्ये पडलेले असतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये पार्थ काव्याला पुन्हा घरी घेऊन येणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.